प्रसूती वेदना होणाऱ्या महिलेस तातडीनं सेवा उपलब्ध करून देत सोलापूर लोहमार्ग पोलिसांनी आपली कर्तव्यदक्षता आणि सामाजिक बांधिलकी दाखवून दिली.
सोलापूर लोहमार्ग पोलिसांनी कोणार्क एक्सप्रेसमधील सुभद्रा कामेश्वर साहू, वयवर्ष सत्तावीस, राहणार भुवनेश्वर या महिलेस कुर्डवाडी इथं प्रसववेदना सुरू झाल्या आणि त्या तीव्र होत गेल्या याची माहिती मिळताच तात्काळ स्टेशनवर हजर असलेले रेल्वे पोलीस आणि आरपीएफच्या कर्मचाऱ्यांनी पुढील वैद्यकीय सेवा उपलब्ध करून अश्विनी हॉस्पिटलमध्ये या महिलेस उपचारासाठी दाखल केलं. सोलापूर लोहमार्ग पोलीस ठाण्याकडील महिला पोलीस अंमलदार पल्लवी रहागंडाले आणि वैष्णवी दबडे यांनी या महिलेस मोलाची साथ देऊन जणू मायेची ऊब दिली. या कामी गाडीतील ऑन ड्युटी असलेले टी सी तसंच रेल्वे स्टेशनवर रात्रपाळी ड्युटीस असणारे पोलीस उपनिरीक्षक S N Jadhav, S L Bhajibhakare, police हवालदार R D Pawar, A V Patil, police constable Bansode, H M Jadhav, Ingole आदींनी मोलाची साथ दिली.